Baba Siddique यांच्यानंतर आमदार zeeshan siddique सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत का अशा चर्चा सध्या रंगल्यात. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी zeeshan सिद्दीकींनी सुद्धा बॅनरबाजी केलेली आहे. वांद्रे पूर्व मतदारसंघात zeeshan सिद्दीकींकडून आमदार अजितदादांच्या स्वागतासाठी म्हणून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता त्यांचे वडील Baba Siddique यांच्यानंतर आता zeeshan siddique सुद्धा काँग्रेसची साथ सोडतील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडे जाऊयात. निखिल, zeeshan siddique सुद्धा आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येतील अशा पद्धतीच्या चर्चा रंगतायत. त्यांच्यासाठी कुठला सुद्धा मतदारसंघ आहे का की जिथून ते इच्छुक आहेत विधानसभेसाठी?
नक्कीच रीती आज सकाळी आपल्याला बांद्रा पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये संपूर्णपणे बॅनरबाजी आहे ती zeeshan सिद्दीकींची पाहायला मिळाली.
हम्म.
ज्या अर्थी अनेक दिवसापासून चर्चा होती की काँग्रेसमध्ये zeeshan siddique आणि Baba Siddique हे नाराज आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीच्या कुठेतरी वाटेवरती आहेत का अशा चर्चा या उधाण चर्चांना उधाण आलेलं होतं. परंतु आज जी जनसन्मान यात्रा अजितदादांची पूर्ण मुंबईमधून निघते, या मुंबईमधल्या जनसन्मान यात्रेचं स्वागत करणारे बॅनर zeeshan siddique यांनी लावलेले आहेत.
हम्म. जी
तर त्यामुळे या विधानसभा क्षेत्रामधूनच zeeshan siddique हे देखील उमेदवारीसाठी उपस्थित असतील, परंतु ते राष्ट्रवादीच्या चिन्हावरती उभे असतील अशा देखील चर्चा या ठिकाणी होऊ लागलेल्या आहेत. कारण ज्या ठिकाणी सरकारची भूमिका आहे आणि याच सरकारची भूमिका घेऊन zeeshan siddique आहेत त्यांनी हे बॅनरबाजी केलेली आहेत आणि प्रत्येकाचे स्वागताचे बॅनर आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमधून निघून, काँग्रेसमधून निघून महायुतीमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये zeeshan siddique आणि Baba Siddique हे प्रवेश करतील असं देखील या संपूर्णपणे बॅनरबाजीतून दिसून येते.
जी
त्यामुळे आज होणाऱ्या या जनसन्मान यात्रेबद्दल zeeshan सिद्दीकींची ही खासपणे अजितदादा आणि राष्ट्रवादींना राष्ट्रवादी पक्षाला कुठेतरी आनंदी करण्याचं आणि या ठिकाणी सुखी करण्याचं या ठिकाणी बॅनरबाजीतून पाहायला मिळतं.
हम्म. निश्चित जी निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.